नमस्कार, Maharashtra Janmat live आपले स्वागत आहे. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ रस्त्यावर उतरल्या प्रहारच्या रणारागिणी. येवलाला रस्ता रोको आंदोलनाने चक्काजाम, महिला पुरुष झाले आक्रमक. यावल दिनांक एकवीस ऑगस्ट बदलापूर येथे शाळेत दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करण्यात आल्याची घटना समोर आली आहे. नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी, दोषीवर कार्यवाही करावी अशा महिला व मुलींच्या विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षातर्फे महिला जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नंदिनी यांच्या नेतृत्वाखाली आज बुधवार दिनांक एकवीस रोजी यावल येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. बदलापूर घटनेने सर्वत्र संतापाची लाट उसळली असून त्याच्या निषेधार्थ प्रहार जनशक्ती पक्षातर्फे आज यावल येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले होते. बदलापूर अत्याचार प्रकरणातील आरोपीला फाशी झालीच पाहिजे, नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे, महिला मुलींची सुरक्षा करणार कोण, सरकार करते काय, खाली डोके वरती पाय अशा घोषणा देत आंदोलकांनी रस्ता रोको केले. टी पॉईंट चौकात ठिय्या मांडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. पोलीस प्रशासनाला दिले निवेदन. आंदोलकांनी प्रशासनाला निवेदन दिले असून त्यात आंदोलनकारांवरील गुन्हा त्वरित मागे घ्यावा, अत्याचार करणाऱ्या नराधमासाठी कठोर कायदे करणे, बदलापूर घटनेची सखोल चौकशी करणे, शाळा प्रशासन, पोलीस आणि संबंधित दोषीवर लवकरात कारवाई करावी, सती सावित्री विशाखा समितीची तत्काळ अंमलबजावणी व्हावी, शाळा महाविद्यालयात सीसीटीव्ही कॅमेरे आणि सुरक्षारक्षक असावे अशी मागणी करण्यात आली. आंदोलनात यांचा होता सहभाग. रस्ता रोको आंदोलनात प्रहारचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल चौधरी यांच्यासह हर्षा चौधरी, ॲडव्होकेट आनंदी चौधरी, आरती काठोके, शैला माळी, रेखा पाटील, शोभा माळी, आशाबाई कोळी, मीराबाई तेली, सविता पाटील, परेश नाईकसह शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. यावलचा टी पॉईंट झाला जाम. प्रहारच्या आंदोलनाने यावलची टी पॉईंटवर आंदोलकांचा मोठी गर्दी जमली होती. सुमारे तासभर झालेल्या आंदोलनाने रस्त्याच्या तिन्ही बाजूला वाहनांची भली मोठी रांग लागली होती. यावल पोलीस ठाणे निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या पथकाने आंदोलनानंतर लगेच वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न करून वाहनचालकांना वाट मोकळी करून दिली.
चिमुकली आणि सर्व महिला इथं आल्या आहेत. आक्रोश आहे प्रत्येकाच्या मनामध्ये आणि परिस्थिती इतकी गंभीर झालेली आहे की महाराष्ट्रात काय, संपूर्ण देशामध्ये ही परिस्थिती आहे. आणि या देशामध्ये काय चाललंय हे मु हे जिला बोलता येत नाही, तीन वर्षाची मुलगी, तिला बोलता सुद्धा येत नाही, तिच्यावर रेप होतोय.
तीन वर्षाची मुलगी, तिला बोलता सुद्धा येत नाही, तिच्यावर रेप होतोय. काय घटना चालली, काय काय प्रवृत्ती आहे ही, राक्षसी प्रवृत्ती आहे. या चौकात त्यांना जाळलं पाहिजे, या चौकात आणून जाळलं पाहिजे. प्रत्येक चौकात चौकात असा राक्षस जाळला गेला पाहिजे. आता जी घटना झालेली आहे, आता मागेच भुसावळ शहरात साक्री फाट्याजवळही तसंच झालं. एक लहान मुलगी, म्हणजे जो रिक्षा चालक तिला शाळेत नेतो तोही बलात्कार करतो आणि ज्या शाळेत नेतात ते शिक्षकही बलात्कार करतात. काय चाललं या मुली?